नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एक नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सुरू असलेल्या chairman kesri 2024 या मैदानामध्ये अतिशय उत्कृष्ट पावसाने साथ दिली आणि मैदान एकदम रितसर चालू आहे. या चेअरमन केसरीच्या मैदानामध्ये आता सेमीफायनल सुरू झाले आणि फलटणकरांचा घरचा साज म्हणजेच श्री रणजित सर निंबाळकर फलटण यांचा sundar आणि साई याची गाडी पळाली. मित्रांनो, या सेमीफायनल 2मध्ये विजयी झाली ती पनवेलकरांचा sundar आणि झरेकरांचा पाकऱ्या याची गाडी. फलटणकरांच्या sundar आणि साईची गाडीसुद्धा उत्कृष्ट पळाली. खालून वरपर्यंत दोन्हीपैकी कोणताही नंदी कमी पडला नाही. परंतु मित्रांनो, जी पनवेलकरांचा sundar आणि झरेकरांची पाकऱ्याची गाडी आहे ते सुरुवातीपासूनच दोन टांग्याने अंतर देऊन पळत होते. निकाल जवळ येताच साई आणि सुंदरच्या गाडीने अंतर कट करत स्पीड वाढवले. परंतु मित्रांनो, अर्ध्या छकडीची निसटती हार ही sundar आणि साईच्या गाडीला झाली. मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट पळालेली गाडी म्हणजे पनवेलकरांचा sundar आणि झरेकरांचा पाखऱ्या. त्याचप्रमाणे विठ्ठल नाना बुतकर यांचीही साईची आणि सुंदरची गाडी अतिशय उत्कृष्ट पळाली, कोणीही कमी पडले नाही. परंतु मित्रांनो, हार जीत ही होतच राहते. साई आणि सुंदरच्या गाडीला निसटता पराभव स्वीकारावा लागला. हा सेमीचा फेरा पाहिल्यावर आपल्याला असं वाटतं की दोन्हीपैकी कोणतीही गाडी कमी पळाली नाही. फक्त सुरुवातीला पडलेले अंतर हे साई आणि सुंदरला भरून काढता आले नाही आणि त्याच्यामुळेच या गाडीचा पराभव झाला. परंतु मित्रांनो, हा सुद्धा घरचा साज एकदम अतिशय उत्कृष्ट पळाल्याचे आपण पाहिले. अशाच नवनवीन अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यत. धन्यवाद.